श्री स्वामी समर्थ. ज्याला रंग, प्रेम आणि वसंत ऋतूचा उत्सव असे मानले जाते, हा सण म्हणजे होळीचा सण. तो केवळ एक सण नाही तर अगदी रंगाची उधळण आणि आनंदाची उधळण करणारा दिवस मानला जातो. या दिवशी लोक जे आहेत तर ते एकत्र येतात आणि हा सण आपल्या मित्रपरिवारासह, कुटुंबासह साजरा करत असतात. हिवाळ्याचा शेवट आणि वसंत ऋतूची सुरुवात हा सण दर्शवत असतो. होळीचा सण हा नूतनीकरण, पुनर्जन्म आणि वाईटावर चांगल्याचे प्रतीक मानला जातो. तसेच असत्यावर सत्याचा विजय म्हणजे हा होळीचा सण. होळी या सणाच्या दिवशी आपण होलिका दहन जे आहे तर ते करत असतो, म्हणजे होळी जी आहे तर ती पेटवत असतो. यामध्ये झाडाच्या वाळलेल्या फांद्या, त्याचप्रमाणे शेणाच्या गौऱ्या, तर असा वापर करून ही होळी जी आहे तर ती रचली जाते आणि रात्री होली दहन जे आहे तर ते केले जाते. मराठी वर्षाची सांगता होताना साजरा होणारा हा मोठा सण आहे. संपूर्ण भारतामध्ये वेगवेगळ्या तऱ्हेने हा सण जो आहे तर तो साजरा केला जातो. मराठी वर्षाचा शेवटचा महिना म्हणजे फाल्गुन महिना आणि फाल्गुन पौर्णिमा ती होळीची पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. आणि या होळी पौर्णिमेपासून, ज्याला आपण हुताशनी पौर्णिमा असं सुद्धा म्हणतो, तर या पौर्णिमेपासून ते पंचमी तिथीपर्यंत हा होळीचा सण जो आहे तर तो साजरा केला जातो. होळीच्या दुसऱ्या दिवशी येतं ते म्हणजे धुलिवंदन, ज्याला होळीची कर म्हटले जाते. होळी आणि धुलिवंदन या दोन दिवसाला विशेष असे खास महत्त्व आहे. त्याचप्रमाणे शेवटचा दिवस जो आहे तर तो रंगपंचमी म्हणून सुद्धा साजरा करतात. पाच दिवसांची जी होळी आहे तर ती आपण साजरी करत असतो. आणि यंदा होळी जी आहे तर ती गुरुवारी तेरा मार्चला आहे आणि धुलिवंदन जे आहे तर ते शुक्रवारी चौदा मार्चला आहे. तर होळीच्या दिवशी म्हणजेच फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी काही वस्तू ज्या आहेत तर त्या काहीही झाले तरी आपल्याला इतरांना द्यायच्या नाहीत. जर आपण होळीच्या दिवशी या वस्तू इतरांना दिल्या तर आपल्या घरातील दारिद्र्य जे आहे तर ते काही केल्या कमी होत नाही, आपल्या घराच्या गरिबीमध्ये वाढ जी आहे तर ती होत असते. होळीच्या दिवशी पेटलेल्या होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो आणि दुसऱ्या दिवशी वंदन केले जाते आणि म्हणून दुसरा दिवस धुलिवंदन म्हणून साजरा केला जातो. अशा या होळीच्या दिवशी आपण चुकूनही कोणाला कोणत्या वस्तू देऊ नयेत तर हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप कष्ट करत असतो, परंतु कधी कधी आपल्या कष्टाला हवे तसे फळ मिळत नाही. आपण खूप मेहनत करतो परंतु त्याचे फळ आपल्याला लाभत नाही. आपल्या सभोवतालच्या काही सकारात्मक लहरी किंवा नकारात्मक लहरी यासाठी कारणीभूत ठरत असतात. काही वस्तू अशा आहेत की ज्या सकारात्मकता निर्माण करतात, तर काही वस्तू अशा आहेत की ज्या नकारात्मकता निर्माण करतात. आपण इतरांना नेहमीच मदत करत असतो, दानधर्म करत असतो, परंतु अशा काही वस्तू आहेत ज्या इतरांना चुकूनही देऊ नयेत. जीवनामध्ये सर्वजण जे आहेत तर ते पैसा कमवण्यासाठी धडपड करत असतात. आपल्याकडून जर काही ठराविक दिवशी काही चुका होत गेल्या तर मात्र आपली कोणतीही पूजा उपासना फलदायी होत नाही, घरामध्ये पैसा पुरत नाही, माता लक्ष्मी नाराज होते, कर्ज फिटत नाही. त्याचप्रमाणे त्याचे दुष्परिणाम जे आहेत तर ते मात्र आपल्याला भोगावे लागत असतात. आणि म्हणूनच काही वस्तू आहेत ज्या आपल्याला इतरांना काहीही झाले तरी किंवा कोणी कितीही मागितलं तरीसुद्धा आपल्याला द्यायच्या नाहीत. तर त्यापैकी पहिली वस्तू आहे ती म्हणजे उधार पैसे. एखाद्या व्यक्तीवरती विश्वास ठेवून आपण पैसे उधार देतो, उसने देतो, परंतु ते पैसे वेळेमध्ये परत येत नाहीत किंवा पैसे आपण इतरांना वाटत असतो की बघा कधी कधी आपल्याकडे जर पैसे आले तर आपण लगेचच तुला हे पैसे ठेव म्हणून देत असतो, परंतु हा एक प्रकारे माता लक्ष्मीचा अपमान असतो. आपल्याकडे जी लक्ष्मी आलेली आहे तर ती आपल्याकडे आपल्याला स्थिर ठेवायची आहे, ती उगीचच याला त्याला वाटत बसायची नाही. त्याचप्रमाणे आपण एखाद्याला उधार पैसे देतो, परंतु आपल्याला जेव्हा गरज असते तर नेमकं गरजेच्या वेळेला ते पैसे जे आहेत तर ते आपले असूनसुद्धा आपल्याला वापरायला मिळत नाहीत. म्हणूनच आपल्याला काहीही झालं तरी या दिवशी उधार पैसे हे अजिबात कोणालाही द्यायचे नाहीत, कारण आपण जर पैसे इतरांना दिले तर एक प्रकारे आपण माता लक्ष्मीचा अपमान करतो. आपली लक्ष्मी जी आहे तर ती स्वतःहून आपण दुसऱ्याच्या हाती सोपवत असतो. म्हणून काही झाले तरी उधार पैसे द्यायचे नाहीत. याचप्रमाणे आपले सोन्याचे जे दागिने आहेत तर ते सुद्धा कोणाला द्यायचे नाहीत. सोन्याच्या दागिन्यांमध्ये सुद्धा आपल्या माता लक्ष्मीचा वास असतो, कारण सोनं जे आहे तर त्याला सुद्धा आपण लक्ष्मी स्वरूप मानत असतो. सोन्याचे दागिने जे आहेत तर ते आपली एखादी शेजारीण असेल, नातेवाईक असेल किंवा मैत्रीण असेल आणि तिला जर ते आवडले आणि या दिवशी जर तुमच्याकडे ते दागिने ती मागायला आली तर तुम्हाला स्पष्टपणे नाही म्हणायचं आहे, परंतु आपले सोन्याचे दागिने म्हणजे आपली लक्ष्मी ही चुकूनही इतरांना या दिवशी द्यायची नाही. याचप्रमाणे आहे ते म्हणजे आपल्याला आपल्या घरातील जे धने आहेत तर ते चुकूनही कोणाला द्यायचे नाहीत. धने जे आहेत तर ते देवीला, लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहेत. धने म्हणजे एक प्रकारे आपले धन असते, तर असे हे अख्खे धने जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला कोणालाही द्यायचे नाहीत. त्याचप्रमाणे आहे ते म्हणजे हळद. हळदसुद्धा माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. आपल्या घरातील हळद असेल किंवा हळकुंड असेल तर ते सुद्धा अजिबात द्यायचं नाही. माता लक्ष्मीला प्रिय असलेली लवंग आणि वेलची या दिवशी कोणी कितीही मागितलं तरी अजिबात इतरांना द्यायची नाही. जर तुम्ही या दिवशी आपल्या घरातील लवंग, वेलची ही इतरांना देत असाल तर आपली कुलदेवी नाराज होते. त्याचप्रमाणे आपल्यावरती कर्ज असेल तर त्यामध्ये वाढ होते, कर्ज फिटत नाही, आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या निर्माण होत असतात. तसेच आपल्याला या दिवशी धारदार ज्या वस्तू आहेत तर त्या इतरांना द्यायच्या नाहीत, जसं की सुई असेल, कात्री असेल, चाकू असेल, तर अशा धारदार वस्तू जर या दिवशी इतरांना दिल्या तर नात्यामध्ये कटुता निर्माण होते.
आपल्या घरातील जे सदस्य आहेत तर त्या सदस्यांमध्ये मतभेद जे आहेत तर ते निर्माण होतात आणि घरामध्ये कलह होऊ शकतात. म्हणून धारदार वस्तू ज्या आहेत तर त्या द्यायच्या नाहीत. त्याचप्रमाणे आपण आपल्या घराच्या साफसफाईसाठी जो झाडू वापरतो तर तो झाडूसुद्धा लक्ष्मी स्वरूप असतो, तो सुद्धा इतरांना कधीही देऊ नये. आपल्या घरातील जे पेन आहे म्हणजे आपण ज्या पेनने लिहितो तर तो पेनसुद्धा कधीही इतरांना देऊ नये आणि इतरांचा पेनसुद्धा आपल्याला वापरायचा नाही, कारण यामुळे सुद्धा आपली जी काही सकारात्मकता असते किंवा नकारात्मकता असते तर ती इतरांकडे जात असते. तसेच या दिवशी चुकूनही आपला रुमाल जो आहे तर तो इतरांना देऊ नये. आपण आपल्या अंगावरचे कपडे जे आहेत तर ते न धुता चुकूनही आपल्याला इतर व्यक्तीला द्यायचे नाहीत. इतर व्यक्तीला जे आपण कपडे देतो तर ते नेहमी स्वच्छ आणि धुतलेले असावेत. आपण आपल्या अंगावरून काढलेले कपडे चुकूनही इतरांना द्यायचे नाहीत. अगदी आपल्याकडे पाहुणे जरी आले तरीसुद्धा आपण वापरलेले कपडे किंवा आपण वापरलेले बेडशीट हे त्यांना देऊ नये, तर त्यांच्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा बेडशीट जे आहे तर ते ठेवायचं आहे. तसेच या दिवशी संध्याकाळच्या वेळेला दूध असेल, दुधाचे पदार्थ असतील म्हणजे बघा दही, ताक, त्याचप्रमाणे आपल्या घरातील तेल आहे, मीठ आहे तर हे सुद्धा कोणासही देऊ नये. यामुळे माता लक्ष्मी घरातून काढता पाय घेते. वास्तुदोष जे आहेत तर ते सुद्धा निर्माण होत असतात. त्याचप्रमाणे साखर जी आहे तर ती सुद्धा तिन्ही सांजेच्या वेळेला अजिबात आपल्याला इतरांना द्यायची नाही. आपले जे घड्याळ आहे तर ते घड्याळ जे आहे तर यामध्ये खूप मोठी सकारात्मकता असते. घड्याळ जे आहे तर ते आपले भाग्य दर्शवते. बऱ्याच वेळेला आपण काय करतो, आपले घड्याळ हे इतरांना देतो, मित्रमैत्रिणींना देतो, परंतु या दिवशी चुकूनही आपले घड्याळ जे आहे तर ते इतरांना देऊ नये. आपण जर आपले घड्याळ इतरांना दिले तर एक प्रकारे आपण आपलं भाग्य जे आहे तर ते इतरांना देत असतो. तर अशा काही वस्तू आहेत ज्या या दिवशी चुकूनही इतरांना देऊ नयेत.